नमस्कार, मी शुभांगी Maratha Darbar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत आपल्या आहारामध्ये ज्वारी, बाजरी की नाचणी कोणती भाकरी कोणी खावी? तर मग समजून घ्या भाकरी खाण्याचे फायदे. आपण आपल्या आवडीनुसार, गरजेनुसार आणि वातावरणातील बदल लक्षात घेऊन कोणत्या ऋतूत कोणती भाकरी खायची हे ठरवू शकता. महाराष्ट्रात चपातीसह भाकरीचेही सेवन मोठ्या प्रमाणावर केले जाते. चपातीपेक्षा भाकरी तब्येतीसाठी उत्तम हे तुम्ही अनेकदा ऐकलं असेल. कोणती भाकरी कधी खायची, नाचणी बाजरीची भाकरी खाल्ल्याने काय फायदे होतात हे आपण समजून घेऊया. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला आपण बाजरीची भाकरी बघूया. बाजरीच्या भाकरीमध्ये भरपूर पोषक असतात. याच्या सेवनाने अनेक आजारांचा धोका कमी होतो. आजकाल ते खूप लोकप्रिय आहे कारण ती ग्लुटेन फ्री आहे आणि वजन कमी करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. बाजरी जटिल कार्बोदकामध्ये बनलेली असते, जी शरीराद्वारे हळूहळू शोषली जाते. ही भाकरी खाऊन तुम्हाला तृप्त वाटते आणि जास्त खाणं टाळता येते. बाजरी मॅग्नेशियमचा एक चांगला स्रोत असल्याने हृदयाच्या रुग्णांनी त्यांच्या आहारात बाजरीच्या भाकरीचा समावेश करणे चांगले आहे. मॅग्नेशियम BP आणि मधुमेह यासारख्या हृदयरोगाच्या जोखीम घटकांना प्रतिबंधित करण्यास सक्षम आहे. LDL खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आणि स्ट्रोकपासून संरक्षण करण्यासाठी मॅग्नेशियमच्या फायदेशीर प्रभावाकडेही अभ्यासांनी लक्ष वेधले आहे. हिवाळ्यात बाजरीच्या भाकरीचे सेवन मोठ्या प्रमाणात केले जाते. आता आपण ज्वारीच्या भाकरीचं महत्त्व बघूयात. ज्वारी खाल्ल्याने ऊर्जा मिळते. ही ऊर्जा खूप चांगला स्रोत आहे. याशिवाय तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तरीही ज्वारी खाणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. वास्तविक ज्वारी खाल्ल्यानंतर फार वेळ भूक लागत नाही, जे वजन नियंत्रित ठेवण्यास मदत करते. ज्वारीमुळे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते, त्यामुळे हृदयाशी संबंधित आजाराचा धोका कमी होतो. याशिवाय हे मॅग्नेशियम आणि पोटॅशियमचा एक चांगला स्रोत आहे, जे रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतात. ज्वारी हे वजन कमी करण्यास मदत करणारे धान्य आहे.
जर तुमचे वजन कमी होत असेल तर ज्वारीचा आहारात समावेश करावा. हिवाळ्यात ज्वारीचे सेवन करणे अधिक फायदेशीर असते. ज्वारीमध्ये अनेक पौष्टिक घटक असतात जे तुम्हाला निरोगी ठेवू शकतात. जर तुम्हाला गहू खाण्याची ॲलर्जी असेल तर तुम्ही ज्वारीचे सेवन करू शकता. ज्वारीमध्ये भरपूर फायबर असते, त्यामुळे ते सहज पचते. ज्वारी कोलेस्ट्रॉल नियंत्रित करते. ज्वारी मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यास मदत करते. यानंतर आपण आता nachnichi bhakri बघूयात. नाचणीच्या भाकरीत अनेक पोषक तत्व असतात. नाचणीची भाकरी पचायला हलकी असते. ॲनेमियाचा त्रास असल्यास अंगातलं रक्त वाढवण्यासाठी नाचणीच्या भाकरीचा आहारात समावेश करा. ज्यांना डायबिटीज आहे त्यांना चपाती खाण्याऐवजी nachnichi bhakri खाण्याचा सल्ला डॉक्टर देतात. तिन्ही प्रकारच्या भाकऱ्या तब्येतीसाठी चांगल्या असतात. आपण आपल्या आवडीनुसार, गरजेनुसार आणि वातावरणातील बदल लक्षात घेऊन कोणत्या ऋतूत कोणती भाकरी खायची हे ठरवू शकता. उन्हाळ्यात ज्वारी nachnichi bhakri तुम्ही खाऊ शकता. हिवाळ्याच्या दिवसात या दोन प्रकारच्या भाकऱ्याबरोबर बाजरीच्या भाकरीचा आहारात समावेश करा. नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर करून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.